नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, नवीन वर्षाची सुरुवात पावसाच्या संकटाने, महाराष्ट्रासह अनेक राज्यात पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्याचा लाभ मिळवून देण्यात आमदार अपयशी. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळीने शेतीचे नुकसान, शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, मालेगावच्या दक्षिण पट्ट्यातही उन्हाळ कांदा लागवडीची धूम. त्यानंतरची बातमी आहे, मालेगावमध्ये शंभर रुपयामध्ये सहा किलो पपई, आवक वाढल्याने भाव झाले कमी. त्यानंतरची बातमी आहे, वैविध्यपूर्ण ऊस वाणांना परराज्यातूनही मागणी. त्यानंतरची बातमी आहे, पुढील आठवड्यात काही भागात ढगाळ वातावरणाचा अंदाज, आठवडाभर सर्वत्र थंडी टिकून राहण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात यंदा ज्वारीची पेरणी कमीच. त्यानंतरची बातमी आहे, विद्यार्थ्यांना आता पहिलीपासूनच कृषी शिक्षणाचे धडे, नवा मसुदा तयार, सरकारचा निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, दादांनी त्यांचा दरारा केंद्रालाही दाखवावा, कांदा प्रश्नावरून कोल्हे यांचा अजित पवारांना खोचक सल्ला. त्यानंतरची बातमी आहे, नागेली वराई खुरसणी पिके झाली दुर्मिळ. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.